अंजुमन हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज खामगावच्या फुटबॉल संघाने विजयाची परंपरा कायम ठेवत जिल्हास्तरीय सामना जिंकून विभागीय स्तरावर आपले स्थान निर्माण केले आहे. अंजुमन हायस्कूलच्या संघाने पाडळीच्या संघाचा दोन पॉईंट शून्य असा पराभव करून विभागीय स्तरावर प्रवेश केला आहे. बुलढाण्याच्या जिल्हा क्रीडा संकुलनात आयोजित शालेय स्तरावरील फुटबॉल स्पर्धेत अंजुमन हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या एकोणवीस वर्षाखालील संघाचा नांदुरा संघाशी सामना झाला. संघ अनुपस्थित राहिल्याने विजयी घोषित करण्यात आला. यानंतर अंजुमन हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या एकोणवीस वर्षाखालील फुटबॉल संघाने बुलढाणा तहसीलच्या पाडळीच्या संघाशी सामना खेळला, ज्यामध्ये अंजुमन हायस्कूल अँड ज्युनियर संघाने दोन झिरो असा विजय मिळवून विभागीय स्तरावर आपले स्थान निश्चित केले. या विभागीय स्तरावरील स्पर्धेचे आयोजन सत्तावीस सप्टेंबर रोजी यवतमाळ येथे करण्यात आले. जिल्हास्तरीय सामन्यात अंजुमन हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या विजयाबद्दल अंजुमन मुफदिल इस्लाम ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष डॉक्टर वकारुल हक, प्राचार्य अफजल उल हक, उपप्राचार्य उमेर मोहम्मद, सर्व खेळाडू, क्रीडा शिक्षक शकील अहमद, सय्यद सोहेल, नाहिर अन्सारी आणि इतर शिक्षकांचे कौतुक करून शुभेच्छा देण्यात आल्या. ही माहिती खामगाव येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांनी दिली.